नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण Rakshabandhan special khavyache gulabjam कसे बनवायचे ते बघणार आहे. अगदी अचूक प्रमाण आहे आणि न चुकता ही रेसिपी आहे. तर न चुकता तुम्ही ही रेसिपी पूर्ण बघा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर चला सुरुवात करूया. तर आपण गुलाबजामसाठी आधी पाक बनवणार आहे. तर त्यासाठी इथे मी असा पसरट अशी कढई घेतलेली आहे. आता ह्या कढईमध्ये आपल्याला घालायचे आहे 4 कप साखर. त्यानंतर यामध्येच घालायचं आहे आपल्याला 3 कप पाणी. तर बघा यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला ढवळून घ्यायचं आहे. तर बघा आपल्याला साखर विरघळून घ्यायची आहे. खूप 1 तारी किंवा 2 तारी असा पाक अजिबात करायचा नाही. फक्त आपल्याला दोन्ही बोटावर घेतल्यानंतर चिकट लागला पाहिजे इतपतच आपल्याला पाक करायचा आहे. आता ह्यामध्ये आपण घालणार आहे 1 चमचा इथे मी गुलाबजल घेतलेला आहे, त्यामुळे खूप छान अशी चव लागते. त्यानंतर यामध्ये घालायचे आहे आपल्याला 4 हिरवी वेलची. ही वेलची इथे मी फोडून घेतलेली आहे. आणि त्यानंतर आपल्याला 10 ते 12 इथे केशरच्या काड्या घालायच्या आहे. पाक बनवायला खूप वेळ लागत नाही, अगदी पटकन असा पाक तयार होतो. पूर्ण साखर विरघळून 1 ते 2 मिनिटं जरी ठेवलं तरी हा पाक आपला पूर्णपणे तयार होतो. तर बघा साखर पूर्ण विरघळलेली आहे आणि याला उकळी यायला लागलेली आहे. आता हातावर थोडंसं मिश्रण घ्यायचं आणि त्यानंतर चेक करून बघायचं. बघा असं गुळगुळीत लागतंय, या अर्थी समजायचं आपला इथे पाक तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आणि हा पाक आपल्याला झाकून ठेवायचा आहे. तर बघा इथे मी मोठी परात घेतलेली आहे. आता त्या परातीमध्ये आपल्याला इथे खवा घ्यायचा आहे. इथे मी पाव किलो खवा घेतलेला आहे. हा एकदम फ्रेश खवा आहे. आता हा खवा आपल्याला अगदी याच्या ज्या गाठी असतील, गठुळे असतील त्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहे. तर अगदी थोडा थोडा घेऊन बरोबर ह्या भागाने, मध्य भागाने नाही तर ह्या अंगठ्याखालचा जो भाग आहे त्या भागाने आपल्याला एकदम प्रेस करत करत रगडून घ्यायचा आहे. एकदम स्मूथ असा करायचा आहे. गठुळ्या सगळ्या आपल्याला मोडून घ्यायच्या आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला मळून घ्यायचा आहे. कुठेही आपल्याला गठुळी ठेवायची नाही, एकदम स्मूथ असा करून घ्यायचा आहे. 7 ते 8 मिनिटे तरी आपल्याला हे करून घ्यायचं आहे. त्यामुळे काय होतं, गुलाबजाममध्ये छान असा पाक मुरला जातो.
तर बघा अशा पद्धतीने छान असं एकदम स्मूथ करून घेतलेलं आहे. कुठेही यामध्ये गाठी राहिलेल्या नाही. एकदम मऊ लुसलुशीत असा हा खवा तयार झालेला आहे. तुम्ही इथे बघू शकता. छान असा पटपट पटपट 7 ते 8 मिनिटे रगडून रगडून असा गाठी मोडून घेतलेल्या आहे. तर तुम्ही इथे बघू शकता खूप छान असा खवा तयार झालेला आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे पनीर. तर बघा इथे मी 65 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. हे पनीर आपल्याला किसून घालायचं आहे. बघा अशा पद्धतीने किसून घ्यायचं आहे. एकदम परफेक्ट प्रमाण आहे. तर बघा पनीरसुद्धा आपण किसून घेतलेलं आहे. आता पनीरसुद्धा आपल्याला ह्या खव्याबरोबर ह्या पद्धतीने एकजीव करून घ्यायचं आहे. अगदी 3 ते 4 मिनिटांमध्ये आपलं हे एकजीव करून होतं. अशा पद्धतीने आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे. अगदी थोडं थोडं घ्यायचं आणि पटकन असं हे रगडून रगडून मळायचं आहे. बघा अशा पद्धतीने आता हे सगळं आपण एकजीव करून घेऊ. तर बघा अशा पद्धतीने आपण खवा आणि पनीर एकजीव करून घेतलेला आहे. आता हे ओलसर आहे, याच्या बाइंडिंगसाठी आपण इथे मैदा वापरणार आहे. तर इथे मी 4 चमचे मैदा घेतलेला आहे. त्यातले आपण 2 चमचे मैदा यामध्ये घालून घेणार आहे आणि पुन्हा आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने एकजीव करायचं आहे. छान असं रगडून रगडून एकजीव करायचं आहे. खूपही एकदम पटकन मैदा घालायचा नाही, नाहीतर मग आपले गुलाबजाम कडक होतील. तर बघा हे सगळं मिक्स करून घेतलेलं आहे. आता पुन्हा यामध्ये आपण 2 चमचे मैदा घालणार आहे. आता हे परत आपण एकजीव करून घेणार आहे. छान असं रगडून रगडून मळून घेणार आहे. बघा एकदम छान असं स्मूथ आपला खवा झालेला आहे. गुलाबजाम म्हटलं की खवा आणि पनीर एकजीव करण्याची ही मेहनत थोडीशी जास्त घ्यावी लागते, त्यामुळं आपले हे गुलाबजाम खूप छान होतात आणि खव्याचे असल्यामुळं चवीला तर छानच असतात, पण पाकामध्ये गेल्यानंतर सुद्धा छान असे मुरल्या जातात.
तर इथे 4 चमचे मैद्यामध्ये खूप छान असा गोळा आपला तयार झालेला आहे. इथे तुम्ही बघू शकता. आता यामध्ये घालायचे आहे आपल्याला 1 टीस्पून बेकिंग पावडर. ही पावडर यामध्ये आपण घालून घेणार आहे. त्यामुळे काय होतं, छान असे आपले गुलाबजाम फुगतात. आता हे सुद्धा यामध्ये एकजीव करून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने छान असं मळून घ्यायचं, म्हणजे सगळ्या खव्याला पावडर चिकटल्या जाईल आणि एकजीव होऊन जाईल. अशा पद्धतीने मळायचं आहे. तर बघा सगळं मळून घेतलेलं आहे आणि इथे परातसुद्धा स्वच्छ झालेली आहे. छान असा गोळा तयार झालेला आहे. आता हा गोळा आपण एका प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये घालून 10 मिनिटांसाठी आपल्याला ठेवून द्यायचा आहे. तर बघा 10 मिनिटे झालेली आहे आणि खवा छान असा आपला भिजलेला आहे. आता पुन्हा एकदा आपण हे रगडून मळून घ्यायचं आहे. बघा अशा पद्धतीने आपल्याला मळून घ्यायचं आहे. खूप छान असं भिजलेलं आहे आणि सर्व मिश्रण आपलं एकजीव झालेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता. बघा अशा पद्धतीने मळून घ्यायचं आहे. आता तुम्हाला किती छोटे मोठे त्यानुसार करायचे आहे, कारण तेलामध्ये गेल्यानंतर ते छान असे मोठे टम्म फुगले जातात. तर हातावर घेतल्यानंतर आपल्याला खूप हलक्या हाताने नाही, ते एकदम असं रगडून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला गोल करायचं आहे. तर तुम्ही इथे बघू शकता कुठेही क्रॅक वगैरे गेलेलं नाही. अतिशय सुंदर असं हे मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. तर अशा पद्धतीने मी वजन करून हे घेणार आहे, म्हणजे एकसारखे गोळे तयार होतील, गुलाबजाम तयार होतील. तुमच्याकडे जर एखादा खोलगट चमचा असेल तर त्या चमच्याने सुद्धा माप घेऊ शकता किंवा एखादा जे लिंबू असतं छोटं लिंबू त्या साईजच्या आकाराचे तुम्ही इथे गुलाबजाम करून घेऊ शकता. तर बघा अशा पद्धतीने आपण सगळे गुलाबजाम बनवून घेतलेले आहे आणि ह्या गुलाबजामचं वजन करून मी सगळे बनवून घेतले. तर याचं वजन मी 14 ग्रॅम भरलेलं आहे. तर 14 ग्रॅमप्रमाणे एकसारखे सगळे गुलाबजाम बनवून घेतलेले आहे. तर आता हे अगदी कडक ओला कपडा आहे आणि कडक पिळून घेतलेला आहे. आता हा ह्यावर कपडा ठेवायचा म्हणजे गुलाबजामला क्रॅक जाणार नाही. तर बघा इथे तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल खूप आपल्याला कडकडीत गरम करायचं नाही, तर तेल एकदा गरम करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला हलकीशी गुलाबजामची एक मिश्रणाची गोळी टाकून बघायची आहे. तर इथे तुम्ही बघू शकता हलकेसे बबल यायला लागलेले आहे. या अर्थी आपलं तेल परफेक्ट असं गरम झालेलं आहे. आता हे तेल आपल्याला झाऱ्याने गोल गोल फिरवून घ्यायचं आहे.
बघा अशा पद्धतीने गोल गोल फिरवायचं आहे आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला गुलाबजाम सोडायचे आहे. कढईत बसतील इतपतच आपल्याला सोडायचे आहे. खूपही जास्त कढईमध्ये गर्दी करायची नाही. बघा अशा पद्धतीने आपण सोडून घेणार आहे. तर बघा अशा पद्धतीने हळुवारपणे गुलाबजाम टम्म असे फुगलेले आहे आणि वरती आलेले आहे. आता आपल्याला छान असे सोनेरी रंगावर हे तळून घ्यायचे आहे. खूप घाई करायची नाही किंवा गॅस मोठा ठेवायचा नाही, त्यामुळे काय होतं की छान असे तळले जातात आणि पाकामध्ये सुद्धा व्यवस्थित मुरल्या जातात. पाक छान असा मुरला जातो. तर तुम्ही इथे गुलाबजामचा कलर बघू शकता, कुठेही क्रॅक वगैरे गेलेले नाही. अतिशय सुंदर असे एकसारखे आपले गुलाबजाम तयार झालेले आहे. आता हे आपण पाकात सोडायचे आहे, पण पाक जर आपला थंड झालेला असेल तर हलकासा कोमट करून घ्यायचा आणि त्यानंतर आपल्याला पाकामध्ये सोडायचे आहे. आता इथे मी पाकामध्ये सोडून घेणार आहे. तर बघा पाकामध्ये मी इथे सोडून घेतलेले आहे आणि त्यानंतर आता आपल्याला राहिलेले गुलाबजामसुद्धा अशाच पद्धतीने तळून घ्यायचे आहे. गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाही. बघा अशा पद्धतीने आपल्याला हे गुलाबजाम सोडून घ्यायचे आहे. खूप जर तेल तापलेलं असलं तर गॅस बंद करायचा आणि हलकंसं थंड होऊ द्यायचं आणि मगच गॅस चालू करायचा. तर बघा दुसरी बॅचसुद्धा आपली छान अशी तळून झालेली आहे. आता महत्त्वाची टीप, ज्यावेळेस आपण गुलाबजाम तेलात सोडतो त्यावेळेस तेलाचं टेम्परेचर खूप जास्त नको आहे, आपल्याला एकदम मध्यमपेक्षा कमी पाहिजे. तुम्ही इथे बघू शकता गुलाबजाम आणि पाकसुद्धा आपल्याला खूप असा खळखळ उकळणारा नको आहे, तर हलकासा आपल्याला गरम करून घ्यायचा आहे. ही महत्त्वाची टीप आहे. खूप जर जास्त गरम तेलामध्ये तर तुम्ही गुलाबजाम जर सोडले तर ते गुलाबजाम वरून जळतील आणि आतून तसेच कच्चे गठ्ठा राहील. त्यासाठी एकदम तेलाचं टेम्परेचर हे व्यवस्थित झालं पाहिजे. तर तुम्ही इथे आपले गुलाबजाम बघू शकता, कुठेही क्रॅक वगैरे गेलेले नाही, अतिशय सॉफ्ट गुळगुळीत असे हे गुलाबजाम तयार झालेले आहे. आता आपण हे पाकात सोडून घेऊ. तर बघा सगळे गुलाबजाम इथे मी पाकात घालून घेतलेले आहे. आता आपल्याला 3 ते 4 तासासाठी हे छान असे मुरवत ठेवायचे आहे. तुम्ही रात्रभर जरी ठेवले तरी चालेल. खूप छान असे हे मुरले जातात आणि अतिशय सॉफ्ट असे हे गुलाबजाम तयार होतात.
कुठेही यावरची काही वेळेस काय होतं की एकदम हलकंसं थंड जर असेल तर त्यामध्ये तुम्ही गुलाबजाम जर घातले तर त्यानंतर वरची असे कवर निघला जातो आणि एकदम गुळगुळीत असं एकदम पाणी होऊन जातं. तर त्यासाठी अशा पद्धतीने तुम्ही जर माझ्या टिप्स जर वापरल्या तर तुमचे गुलाबजाम अजिबात फसणार नाही किंवा बिघडणार नाही. हे बघा, जी पहिली बॅच आपण पाकामध्ये घातली त्याचा तुम्ही इथे गुलाबजाम बघू शकता. तर आता 4 तासांसाठी आपण हे झाकून ठेवणार आहे, म्हणजे छान असे हे पाकात मुरले जातील. तर 4 तासानंतर तुम्ही इथे बघू शकता गुलाबजाम छान असे मुरलेले आहे. मी 14 ग्रॅममध्ये गुलाबजाम बनवलेला आहे, तुम्ही 10 ग्रॅम 12 ग्रॅममध्ये सुद्धा बनवू शकता. तर बघा छान असे टम्म असे फुगलेले आहे, तुम्ही इथे बघू शकता छान असा पाक यामध्ये मुरलेला आहे. आता आपण हे गुलाबजाम सर्व करूया. तर बघा एवढ्या मिश्रणामध्ये आपले 24 गुलाबजाम झालेले आहे. अतिशय सुंदर आणि मी जशा पद्धतीने बनवले त्याच पद्धतीने तुम्ही बनवा, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. कसं बनवायचं सगळं ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे. हा व्हिडिओ त्यासाठी पूर्ण बघायचा आहे आणि ज्या टिप्स सांगितल्या आहे त्या फॉलो करायच्या आहे. एकदम परफेक्ट प्रमाणामध्ये झालेले आहे आणि तुम्ही इथे बघू शकता कोणत्याही गुलाबजामला अजिबात अशी चीर वगैरे गेलेली नाही, क्रॅक गेलेली नाही. खूप सुंदर असे हे गुलाबजाम तयार झालेले आहे. अशा पद्धतीने ह्या Rakshabandhanसाठी तुम्ही गुलाबजाम नक्की बनवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.